नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग त्रेचाळीस. रिद्धी आपले आवरून डायनिंग टेबलवर येऊन बसली होती. जराशी लंगडत होती. जवळच हर्ष पेपर वाचत बसला होता. Good morning dad. Good morning princess, बरी आहेस ना आता? हो डॅड, मी ठीक आहे. पण मॉमचा राग अजून गेला नाही वाटतं, रिद्धी लहानसा चेहरा करून म्हणाली. तिचा राग कसा घालवायचा ते तू बघ, मी तुम्हा दोघींच्यामध्ये अजिबात पडणार नाही, हर्ष पुन्हा पेपरमध्ये डोकं घालून म्हणाला. काय डॅड, तू माझी जराशी मदत करणार नाहीस? रिद्धीने विचारले. हर्षने मात्र नकारार्थी मान हलवली. ओके, माझं मलाच बघावं लागेल, रिद्धी म्हणाली. मॉम, किती वेळ आहे? लवकर आण ना नाश्ता, ती आता मोठ्याने म्हणाली. अगं हो आलेच, दोनच मिनटं, बोलतच मंजिरी बाहेर आली. काय गं मॉम, मला उशीर होतोय ना, रिद्धी नाश्त्याची प्लेट आपल्या हातात घेत म्हणाली. मला कसं कळणार तू लवकर जात आहेस ते? सांगायचं तरी ना आधी, मंजिरी तिच्याकडे न बघताच बोलत होती. Sorry mom. अगं महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून जावे लागते, रिद्धी म्हणाली. मी तुला जायला नाही म्हणते का? पण सांगायला काय जातं गं, मग अशी माझी तारांबळ उडते, मंजिरी रागावून बोलत होती. रिलॅक्स मॉम, रिद्धी मंजिरीच्या गळ्यात हात टाकून म्हणाली. असू दे, ही लाडीगोडी कशासाठी? मला काही हवं असले तेव्हाच लाडात येते असं थोडीच आहे मी, रिद्धी म्हणाली. राहू दे, मला नको सांगूच, मंजिरी लटक्या रागाने बोलत होती. बस ना मॉम, चूक झाली माझी, सॉरी, रिद्धी क्यूटसा फेस करत कान पकडत म्हणाली. ठीक आहे, यावेळी माफ केले, पण नेक्स्ट टाईम असा काही आगाऊपणा केलास तर गाठ माझ्याशी आहे, मंजिरी तिला दम देत म्हणाली. सॉरी ना मॉम. कुणाची मदत करणे काय वाईट आहे सांग ना मला. आणि माझ्यासमोर एका मुलीवर अत्याचार होत होता, मी उघड्या डोळ्यांनी कशी बघणार होते, रिद्धी म्हणाली. तुला कोणाची मदत करण्यासाठी मनाई नाहीच आहे, पण त्या गुंडांशी मारामारी करायची काय गरज होती तुला? पोलिसांना फोन करायचा असता, मंजिरी म्हणाली. अगं मी जेव्हा फोन करत होते तेव्हा लागत नव्हता, मग काय मी पाहत बसणार होती? आणि मी कराटे शिकले माहीत आहे ना तुला, त्याचा उपयोग करायला नको का? रिद्धी म्हणाली. तू कराटे शिकली आहेस आणि ते गुंड काहीच शिकून नव्हते असं वाटलं तुला? ते पूर्ण तयारीत असतात, शिवाय त्यांच्याकडे चाकूसारख्या धारदार वस्तूही असतात. तुला काही झालं असतं म्हणजे आम्ही काय करायचं होतं? बरोबर तर बोलत होती मंजिरी. अगं तेव्हा एवढा विचार माझ्या डोक्यात आलाच नाही. मी बिचारी मुलगी मदतीसाठी रडत होती, फक्त ती दिसली मला नजरेसमोर, आणि आम्ही दोघी सुखरूप आहोत हेच पुरेसे आहे. तिची अब्रू वाचवण्यात मला यश आले हे महत्त्वाचे, रिद्धी म्हणाली. आणि आता अशी लंगडत मीटिंगमध्ये जाणार आहेस त्याचं काय? मंजिरी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत म्हणाली.
इतना तो चलता है मॉम, रिद्धी म्हणाली. पुरे, डॅडसारखं अभिनय करणं बंद कर, मंजिरी म्हणाली. चल मग निघू आता माझी प्रिय मम्मा, मला वेळ होतोय जायला, ती मंजिरीच्या गालाची पप्पी घेत म्हणाली. जा पळ लवकर, मंजिरी म्हणाली. Bye mom, bye dad. Riddhi त्यांचा निरोप घेऊन बाहेर पडली. तिची गाडी नजरेआड होईपर्यंत मंजिरी तिच्याकडे बघत होती. मनू, तू फारच काळजी करतेस तिची, असं नाही वाटत का तुला? हर्ष पेपरमधून आपलं डोकं वर काढत म्हणाला. नाही वाटत मला. प्रत्येक वेळी प्रत्येक आईला जेवढी आपल्या मुलीची काळजी असते तेवढीच काळजी आहे मला माझ्या रिद्धीची, मंजिरी रागातच बोलत होती. आप आपण तुझी मुलगी ब्लॅक बेल्ट आहे. हो, पण तुझी मुलगी ब्लॅक बेल्ट आहे आणि तिला हे शिक्षण दिलं कशासाठी? हातावर हात ठेवून बघत बसण्यासाठी का? हर्ष हाताची घडी घालून मंजिरीकडे बघत होता. पण आपण कुणाशी पंगा घेतो हे तर माहीत असायला हवं. त्यांनी तिच्यावर काही वार केले असते किंवा अत्याचार, मग? मंजिरीचा बोलताना कंठ दाटून आला. ती पुढे काही बोलू शकली नाही. हर्षने उठून तिला खांद्यावर हात घालून जवळ घेतले. आपल्या रिद्धीच्या बाबतीत असं काहीही होणार नाही. सगळ्यांना पुरून उरेल माझी लेक. आणि काल त्या गुंडांना पळवून लावलं की नाही तिने? हर्ष तिची समजूत काढत बोलत होता. काल पळून गेले ते ठीक आहे, पण बदला घेण्यासाठी पुन्हा वाटेला गेले तर? मंजिरीच्या बोलण्यात पॉईंट होता. दोन मिनिटं हर्ष विचार करायला लागला. रिद्धीला बॉडीगार्ड्स द्यायचे का? हर्ष काहीतरी विचार करत बोलला. ती कधीच मान्य करणार नाही. बडेजावपणा दाखवायला आवडत नाही तिला, हर्ष म्हणाला. तिला सांगायचेच नाही ना. आपण छुपे गा बॉडीगार्ड्स देऊया तिला, मग तर झाले, हर्ष म्हणाला. अहो, पण तिची काही प्रायव्हेट लाईफ आहे की नाही? तुमचे बॉडीगार्ड्स सतत तिच्या मागे मागे असणार, तिच्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसल्यासारखं करणार. मंजिरीला काळजी वाटत होती आणि ती अमेयला भेटायला जाते हेही तिला माहीत होते. उद्या हे जर हर्षला कळले तर तिची लव्ह लाईफ सुरू होण्याआधीच संपायची, म्हणून मंजिरीला काळजी वाटत होती. काही खाजगी लाईफ नाही तिचं. घर आणि ऑफिस एवढीच आहे तिची दुनिया. मी काय ओळखत नाही माझ्या मुलीला? हर्ष किती कॉन्फिडन्सने बोलत होता. आता नाही, पण कधीतरी तिला वाटलं तर कुणाला भेटावं? मंजिरी हर्षचा चेहरा निरखत अडखळत बोलत होती. हा हा हा, अगं किती विचार करतेस वेड्याबाई. तिची प्रायव्हसी महत्त्वाची की सुरक्षा हे ठरव आता तूच, हर्ष खळखळून हसत म्हणाला. मंजिरी मात्र तोंड वाकडं करून त्याच्याकडे बघत होती. एवढं हसण्यासारखं काय बोलले मी? मंजिरी रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाली. कुठून कुठपर्यंत विचार करतेस तू? ते बघून हसायला आले मला. अजून कशात काही नाही आणि तुला तिची प्रायव्हसी महत्त्वाची.
बॉडीगार्ड जरा दूर असतात. ते कुणाचंही बोलणं ऐकत नाहीत. त्यांच्या ड्युटीचा नियम असतो तो. चल, मी आजच हायर करतो रिद्धीसाठी. हर्षने फोन हातात घेतला आणि कुणाला तरी फोन लावला. मंजिरी इकडे काहीतरी विचार करत डायनिंग टेबलवर येऊन बसली. काय करावे तिला काही सुचत नव्हते. थोड्याच वेळात हर्ष तिच्याजवळ नाश्ता करायला येऊन बसला. आता कुठे हरवली आहेस? नाश्ता घे. मम्माचा झाला का नाश्ता? हो, त्यांचा झालाय नाश्ता. मंजिरी हर्षचा हर्षला नाश्ता सर्व करत म्हणाली. आज मम्मा बाहेर का आली नाही गं? बरं नाही त्यांना म्हणून पडले आहेत. ऑपरेशनपासून फार कमजोर झाली ना ती. तिला दुसऱ्या डॉक्टरकडे दाखवायचा विचार करतोय. हर्ष नाश्ता करत बोलत होता. चालेल. तसं आता व्हायरल फीवरचं वातावरण चालू आहे, त्यामुळे तब्येतीत चढ उतार होणारच. पण तुम्ही म्हणताय तर शंका काढायला काही हरकत नाही, मंजिरी म्हणाली. इकडे रिद्धी गाडीत गाणी गुणगुणत खिडकीच्या बाहेर बघत होती. ड्रायव्हरने तिच्या आवडीची जी गाणी लावली होती. सकाळचं वातावरणही फार छान वाटत होतं. महत्त्वाचं म्हणजे मंजिरीचा रुसवा घालवला होता तिने. त्यामुळे ते ओझंही डोक्यावरून उतरल्यासारखं वाटत होतं. एकंदरीत रिद्धी मॅडम जरा खुशीतच होत्या. कंपनीचा बराचसा भार तिने आपल्या खांद्यावर उचलला होता. फार कॉन्फिडन्स आला होता आता तिच्यामध्ये. मोठ्या मोठ्या मीटिंग ती स्वतः अटेंड करायची. तिची प्रेझेंटेशन करण्याची पद्धत हर्षसारखीच प्रभावी होती. त्यामुळे ती बरेचसे प्रोजेक्ट पदरात पाडून घेत होती. त्याचबरोबर नवनवीन प्रयोगही करून पाहत होती. स्टाफसोबतही तिचे फार छान पटत होते. हर्ष तिच्या कामावर फारच खुश होता आणि तोही आता जरा रिलॅक्स झाला होता. मॅडम, ऑफिस आले आहे. ड्रायव्हरने रिद्धीच्या बाजूचा दरवाजा उघडला तेव्हा तिच्या लक्षात आले आपण ऑफिसमध्ये पोहोचल्याचे. आपल्याच विचारात हरवली होती ती. हो. रिद्धी खाली उतरली आणि भरभर आपल्या केबिनमध्ये निघाली. ऑफिसची वेळ व्हायची होती म्हणून एम्प्लॉईज यायचे होते. एक दोन निवडक लोकांना तिने लवकर बोलवून घेतले होते. पियुष, मीटिंगची सगळी तयारी झाली ना? रिद्धीने आपल्या केबिनकडे जातानाच विचारले. Yes ma'am, सगळी तयारी केली आहे, तो आपल्या जागेवरून उठून उभा राहत म्हणाला. पियुष तिच्या मागेच आपला लॅपटॉप घेऊन रिद्धीच्या केबिनमध्ये गेला. ओके, दाखव प्रेझेंटेशन कसे तयार केले आहेस? रिद्धीने विचारले. पियुष तिला लॅपटॉपमधून प्रेझेंटेशन दाखवू लागला. तिच्या मनाप्रमाणे सगळं व्यवस्थित केलं होतं पियुषने. व्हेरी गुड पियुष, मी एकदा बघून घेते. किती वेळ आहे क्लायंटला पोहोचायला? पंधरा वीस मिनिटात पोहोचतील. ठीक आहे. कॉन्फरन्स रूम रेडी करून ठेवलीस ना? हो मॅम, मी स्वतः बघितले आहे जाऊन.
रिद्धीने प्रेझेंटेशन बघितले. तिलाच सगळी माहिती द्यायची होती, त्यामुळे तिला तयारी करणे आवश्यक होते. वीस मिनिटातच क्लायंट ऑफिसमध्ये पोहोचले. पियुषने त्यांना कॉन्फरन्स रूममध्ये बसवले. रिद्धीने तिथे एंट्री केली. सगळ्यांनी आपली ओळख करून दिली आणि नंतर तिने प्रेझेंटेशन सुरू केले. प्रेझेंटेशन ऐकून सगळेच खुश झाले होते. अगदी हर्ष इनामदारची छबी दिसत होती तिच्यात. मिस इनामदार, हम आपके साथ ये डील करने के लिए तैयार है, ते क्लायंट खुश होत म्हणाले. Thank you so much sir, आपका प्रोजेक्ट हम वक्त पर तैयार करके देंगे, आप चिंता ना करें, रिद्धी म्हणाली. उतवा उतना विश्वास तो है हमारे आप पे. क्लायंटने प्रोजेक्टवर सही केली. रिद्धीनेही सही केली आणि डील फायनल झाली. त्यांचा चहा नाश्ता झाल्यावर ते निघून गेले. आनंदाने रिद्धीने हर्षला फोन करून सांगितले. हर्षला दुसऱ्या कामासाठी बाहेर जायचे होते म्हणून तो अजूनही ऑफिसमध्ये आलेला नव्हता. त्याने फोनवर रिद्धीचे अभिनंदन केले. हर्ष नसल्यामुळे आज तिला ऑफिसमध्ये बरीच कामं होती. तिला अजून स्टाफची आवश्यकता होती. अपॉइंटमेंट सुरूच होत्या. तिचे काम काही संपत नव्हते आणि तिला अमेयला भेटायलाही जायचे होते. त्याचा सारखा सारखाच फोन येत होता. ती कामात असल्याने सायलेंट मोडवर असलेल्या फोनवर तिचे लक्ष कुठं होते? लक्ष गेले तसा तिने फोन उचलला. अमेयचा कॉल बघून आठवले की त्याला भेटायला जायचे आहे. कुठे आहेस तू? येणार होतीस ना? अमेयने त्रासिक आवाजात विचारले. हो, जरा कामात होते म्हणून. हे बघ विसरलेच, हे बघ निघालेच. रिद्धी लगेच आपला लॅपटॉप बंद करत म्हणाली. लवकर ये, मी वाट बघतोय. अरे हो, आहे रस्त्यातच. रिद्धीने फोन ठेवून दिला आणि लगेचच ती जायला निघाली. तिने ड्रायव्हरकडून गाडीची चावी घेतली आणि स्वतःच निघाली. एवढ्यात दोघांच्या भेट बऱ्याच भेटी होत होत्या, पण अजून दोघांनी एकमेकांबद्दलचे प्रेम व्यक्त केले नव्हते. रिद्धीला वाटत होते अमेयने बोलावे, पण अमेयला दोघांच्या कौटुंबिक परिस्थितीमधले असलेल्या डिफरन्समुळे प्रश्न पडला होता. स्वतःच्या मनाची त्याने बरीच तयारी केली होती, पण ती समोर आली की हिंमत होत नव्हती. रिद्धीलाही अमेयचे प्रेम डोळ्यात दिसत होते, पण तो बोलणार कधी हा प्रश्न पडला होता. स्पीडने गाडी चालवून ती अमेयने बोलावलेल्या रेस्टॉरंटमध्ये पोहोचली. अमेय वाट बघून अक्षरशः कंटाळला होता. रिद्धी धावतच जाऊन त्याच्यापर्यंत पोहोचली. किती वेळ? तो घड्याळाकडे आणि तिच्या चेहऱ्याकडे आळीपाळीने बघत म्हणाला. अरे खरंच सॉरी, फार महत्त्वाची मीटिंग होती आज आणि डॅडही ऑफिसमध्ये नाहीत, त्यामुळे सगळं मलाच हँडल करावं लागलं. पण शेवटी प्रोजेक्ट मात्र आपल्यालाच मिळाला. रिद्धी अगदी आनंदाने त्याला सांगायला लागली. कॉंग्रॅच्युलेशन्स रिद्धी, पण हे तुला फोन किंवा मेसेज करून सांगता आले असते म्हणजे मला इथे एवढा वेळ येऊन मूर्खासारखी वाट बघायला लागली नसती, अमेय म्हणाला. खरंच सॉरी अमेय, कामाच्या घाईत खरंच माझ्या लक्षात आले नाही. रिद्धी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होती. राहू दे रिद्धी, मीच मूर्ख आहे ना म्हणून तुझी वाट बघत बसलो इथे. तुला काही वाटत नाही माझ्याबद्दल, अमेय म्हणाला. आता भांडत बसणार आहेस का तू माझ्यासोबत? रिद्धी म्हणाली.
तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.